नमस्कार मित्रांनो, छापा काटाच्या या स्पेशल बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. या बुलेटिनच्या माध्यमातून आपण आज म्हणजेच बारा मे दोन हजार पंचवीस रोजी दिवसभरात घडलेल्या काही महत्त्वाच्या आणि लक्षवेधी बातम्यांचा थोडक्यात पण सविस्तर आढावा घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात हेडलाईन्सने. भारत पाकिस्तानच्या डीजीएमओ यांच्यात महत्त्वपूर्ण बैठक, सीज फायरच्या अंमलबजावणीवर होणार चर्चा. पाकिस्तानच्या हालचालींवर नजर ठेवण्यासाठी इस्रोचे दहा उपग्रह सज्ज. वर्षा बंगल्यावर नागरी लष्करी समन्वयावर उच्चस्तरीय बैठक. फडणवीस, अजित पवार आणि शरद पवार एकाच मंचावर, राजकीय चर्चांना उधाण. उद्या दुपारी एक वाजता जाहीर होणार दहावीचा निकाल. विराट कोहली याने जाहीर केली कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती, क्रिकेट विश्वात खळबळ. आता पाहूया या बातम्या सविस्तर. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील तणावपूर्ण परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही देशांच्या सैन्य संचालन महानिदेशक म्हणजेच डीजीएमओ यांच्यात आज बारा मे दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. यावेळी दोन्ही देशांत सुरू असलेल्या युद्धजन्य परिस्थितीबाबत चर्चा करण्यात आली. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रो पाकिस्तानच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी दहा उपग्रहांचा वापर करणार आहे. या उपग्रहांद्वारे सीमावर्ती भागातील सैन्याच्या हालचाली, दहशतवादी तळ आणि संभाव्य धोक्यांद्वारा बारकाईने नजर ठेवली जाईल. इस्रोचे अध्यक्ष व्ही नारायण यांनी यासंबंधित माहिती दिली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज सकाळी अकरा वाजता मुंबईतील वर्षा बंगल्यावर नागरी लष्करी समन्वय विषयावर एक उच्चस्तरीय बैठक पार पडली. या बैठकीत सिव्हिल डिफेन्सचे संचालक आणि इतर वरिष्ठ अधिकारी सहभागी झाले. भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर नागरी आणि लष्करी यंत्रणांमधील समन्वय वाढण्यावर भर देण्यात आला. सोबतच मुंबईसह राज्यातील इतर प्रमुख शहरांच्या सुरक्षेबाबतही चर्चा करण्यात आली. महाराष्ट्राच्या राजकारणात आज एक दुर्मिळ प्रसंग पाहायला मिळाला, जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि शरद पवार एकाच कार्यक्रमाला उपस्थित राहिले. राज्यातील सहकार संबंधित विषयांवर या कार्यक्रमातून चर्चा करण्यात आली. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ म्हणजेच M S B S H S C उद्या तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता दहावीचा म्हणजेच एस एस सी निकाल जाहीर करणार आहे. विद्यार्थ्यांना हा निकाल बोर्डाच्या अधिकृत वेबसाईट म्हणजेच W W dot M A H result dot N I C dot in आणि इतर संकेतस्थळांवर पाहता येणार आहे. भारतीय क्रिकेट संघाचा माजी कर्णधार आणि आधुनिक क्रिकेटमधील दिग्गज फलंदाज विराट कोहली याने आज कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली, ज्यामुळे क्रिकेट विश्वात खळबळ उडाली आहे. कोहलीने दोन हजार अकरा ते दोन हजार चोवीस दरम्यान एकशे तेरा कसोटी सामन्यांमध्ये आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस धावा केल्या, ज्यात एकोणतीस शतके आणि तीस अर्धशतकांचा समावेश आहे. या होत्या दिवसभरातील काही महत्त्वाच्या बातम्या. अशाच अपडेटसह पुन्हा भेटू. तोवर विविध विषयांवरील व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.